गुरुजी, जनरली असं म्हटलं जातं, योग म्हटलं की लोकांना फक्त आसन प्राणायाम करणं याच्या पलीकडे काही माहित नाहीये. पण आसन प्राणायामाच्या अलीकडं आम्ही असं बघतो की बरेचसे संबंधांमधले तणाव आहेत, बरोबर. आता संबंधांमधल्या तणावामुळे सुद्धा बरेचसे व्याधी आपण रोगग्रस्त झालेला असतो. मग याच्यामध्ये हे यमनियमाचा जो काही अभ्यास आहे तो अगदी कोणालाच माहित नाही आहे. खरं तर हे सगळं ज्ञान प्रत्येकाला असतं तर आपण आजारीच पडलो नसतो. तर थोडंसं यम आणि नियम याच्याबद्दल थोडंसं सांगितलं तर.
एक आहे की व्यासोच्छिष्टम जगत्सर्वम. हजारो वर्षापासून, दहा हजार वर्षाही पूर्वीपासून ऋषीमुनींनी, संतांनी अभ्यास करून एकाग्रतेनं त्याच्यामध्ये ज्यांना जे स्फुरण झालं त्याप्रमाणे वेद निर्माण झाले. मग त्यानंतर उपनिषद निर्माण झाली, त्यानंतर ब्रह्मसूत्र, भगवद्गीता, रामायण, महाभारत इतकं सगळं आपल्याकडे वाङ्मय आहे. आणि त्यानंतर त्याचं सार म्हणून पतंजलीने अडीच हजार वर्षापूर्वी एक पद्धती, अष्टांग योग त्यातला एक भाग अभ्यास करण्यासारखा आहे. त्यामध्ये यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी या टप्प्याटप्प्याने जर आपण गेलो तर पहिला नुसता यम जरी घेतला तरी तो आदर्श समाज निर्मितीची तत्व कोणती आहेत आणि ती त्रिकालाबाधित आहेत, कायम टिकणारी आहेत. एक जरी त्यातला घेतला आणि त्याप्रमाणे आचरण केलं तर तुमचं आयुष्य पूर्ण बदलून जायला पाहिजे आणि बाकीची तत्व त्यात सामावलेली असतात, मग ते अभ्यासासाठी वेगळी वेगळी दिलेली असतात. तुमचा अहिंसा तत्वज्ञान आहे. तर अहिंसेमध्ये काय आहे तर शरीर, मन आणि वाणीनं हा असं बोललं पाहिजे की सगळे आनंदित होतील, सगळ्यांचं कल्याण होईल, त्यांना कुणाला दुखवायचं नाही. म्हणून सगळ्यांशी प्रेमानं वागायचं, आदरानं वागायचं, सगळ्यांच्या कल्याणाचा विचार करून त्याप्रमाणे आचरण करायचं. हे आचरण महत्वाचं आहे. म्हणून नुसतं अहिंसा तत्वज्ञान घेतलं ना, सगळ्यांच्यावर प्रेम करता, सगळ्यांचा आदर करता आणि मग आपल्या विचारांची, आचरणाची चांगली देवाणघेवाण सात्विकतेतून प्रेम होत राहते. आणि आपल्याला जे काही चांगलं निर्माण करायचं आहे ना ते एकमेकाबरोबर विश्वासानंच करताना हे तत्व महत्वाचं असतं. तसंच सत्य आहे, सत्यमेव जयते, सत्यम शिवम सुंदरम. आपल्याशी जसं इतरांनी वागावं वाटतं तसं आपण इतरांशी वागायला पाहिजे. सोपं आहे आयुष्य चांगलं जगणं, निरोगी जगणं फार सोपं आहे. त्रास करून घेणं, राग, द्वेष आणि मत्सर यामध्ये स्वतःलाच कीड लावून का घेता? हा न दिसणाऱ्या कॅन्सरच आहे तो. मग तो तुमच्या जीवनामध्ये तुमचा एक क्षण तरी का वाया घालवता? शंभर वर्षातला क्षण आणि क्षण अत्यंत श्रेष्ठ दर्जानं जगलं पाहिजे, हे आपलं आपल्याला कळायला पाहिजे. हा त्यातला महत्वाचा मुद्दा आहे. म्हणून आयुष्य अत्यंत अस्तेय, ब्रह्मचर्य, अपरिग्रह, हे सुद्धा पण प्रामाणिक असलं पाहिजे असते. यामध्ये यामध्ये डिटेलमध्ये खूप बोलता येईल, परंतु आता आपण <laughs> त्याला स्पर्श करतोय.
हो हो.
तसंच पुढे ब्रह्मचर्य पालन आहे. ब्रह्म म्हणजे काय? नवनिर्मिती. नवनिर्मिती काय पाहिजे? ज्ञान पाहिजे, ज्ञानेंद्रिय चांगली पाहिजे, सगळ्या विश्वामध्ये जे काही आहे ते सगळ्याचा अभ्यास झाला पाहिजे आणि ते कुठं पोषक आहे निर्मितीला ते बघितलं पाहिजे. आणि आपण जीवनामध्ये का आलो माहितीये? हे विश्व सगळं आहे ना, हे आपलंच आहे, आपणच त्याला सुंदर करायचं आहे, दुसरं कोण करणार आहे सुंदर विश्व? म्हणून सगळे आनंदी असले पाहिजेत, सुखी समृद्धी असले पाहिजेत, शांत असले पाहिजेत, उत्साही असले पाहिजेत. हे सगळं कुठून घडणार आहे? हा, सुरुवात तुमच्यापासून करा. तुम्ही ब्रह्म आहात म्हणा, अहम ब्रह्मास्मी. आणि एवढंच तुम्हीच नाही, सगळ्या विश्वामध्ये कणाकणामध्ये नवनिर्मितीची क्षमता आहे. सर्वं खल्विदं ब्रह्म. म्हणून या पद्धतीनं आपणच आपल्या जीवनामध्ये ब्रह्मचर्य पालन करून आपल्या इंद्रियावर आपला ताबा ठेवून, मनावर आपला ताबा ठेवून त्याची शक्ती वाढवून त्याचा उपयोग आपल्या सुंदर विश्व निर्मितीसाठी करायला पाहिजे. आणि अपरिग्रह, परिग्रह म्हणजे साठा करणे, अनावश्यक साठा करायचं नाही, त्याचा विनियोग झाला पाहिजे. विनियोग झाला तर काय होतं? समृद्धी वाढते. पण तुमचं शरीर आहे ना, हा सुद्धा एक तुमच्याकडे असणारा साठा आहे, ते वापरत राहा, चांगल्या कामासाठी उपयोगी करा, दिवस रात्र मेहनत करा प्रामाणिकपणे, आणि ज्ञान आणि कृतिशीलता शक्ती बरोबर वाढवून आपल्याला आपल्याला महान कार्य आपल्या हातून आपोआप घडत राहत आहे. याचा अनुभव घ्यायला पाहिजे. हे जसं यमाचा आहे तसं नियम सुद्धा शौच, संतोष, तपस, स्वाध्याय आणि ईश्वर प्रणिधान. आपल्या शरीर आणि मनाची अंतर्बाह्य शुद्धता, त्याच्या अनेक प्रक्रिया आहेत, ते तुम्हाला चांगल्या पद्धतीने सांगतात, त्याबद्दल मी आता जास्ती काही बोलत नाही. परंतु त्यावर संतोष, समाधानी वृत्ती धारण करणं, वृत्ती मनाची. आणि खरं तर स्वर्ग जो असतो ना तो म्हणजे समाधानी वृत्ती आहे, आणि असमाधानी वृत्ती म्हणजे नरक आहे. मेल्यानंतर स्वर्ग आणि नरक नाही आहे. आता या क्षणी तुम्ही समाधानी आहे ना, त्याला ती वृत्ती मनाची आहे. म्हणून मनावरती ताबा, मनाला स्थिर, शांत, एकाग्र करून योग्य अयोग्य, कल्याणकारी अकल्याणकारी, चांगलं वाईट या सगळ्याचं तुम्ही अंदाज घेऊ शकता. त्यासाठी बुद्धी पण तुम्हाला त्याच्याबरोबर निर्णय घेणारी आहे ना, पण पहिला मनाला शांत स्थिर करा, तर बुद्धी त्याच्या पुढचा जो प्रगल्भाचा पार्ट आहे तो पुढे होत राहीलच. म्हणून महत्वाचं म्हणजे यमनियम यामध्ये नियमामध्ये शौच, संतोष, तप, स्वाध्याय. मी कोण आहे? मी सच्चित आनंद स्वरूप आहे आणि बाह्य जगत ब्रह्ममय आहे. त्यामुळे या पद्धतीने आपण जगात राहताना सुद्धा आदर्श राहायला पाहिजे. हा, आणि त्या तेच आपलं उद्दिष्ट असलं पाहिजे जीवनामध्ये. तुम्ही सगळ्यांची संबंध चांगले ठेवा, सगळ्यांची प्रेमाधारानं राहा म्हणून मगाशीच सांगितलंय. तर त्या पद्धतीनं त्यानंतर तप जो भाग आहे, तप म्हणजे तुम्ही शरीर, मन आणि वाणीचं सामर्थ्य वाढवायला पाहिजे. आणि ते तपश्चर्या आणि साधना आणि सद्गुरूशिवाय होत नाही. पहिलं माझ्या मनाने मी करतो तसं नाही, मी म्हणेन ते खरं नसतं. जे परंपरागत आलेलं आहे, जे जे सिद्ध झालेलं आहे ते ज्ञान तुमच्या जीवनामध्ये पाहिजे. म्हणून स्वाध्याय हा आपल्याला जे क्षेत्र आपण निवडले ना त्यात तुम्ही टॉपला जायला पाहिजे. तुम्ही कोणतंही क्षेत्र निवडा, तुम्ही विद्यार्थी असा, गृहिणी असा, शेतकरी असा, कारखानदार असा, इंजिनियर असा, डॉक्टर असा किंवा काही मॅनेजमेंटमध्ये तुम्ही करता, काही करा, ते करताना तुम्ही शंभर टक्के त्यामध्ये झोकून दिलं पाहिजे. हा yoga कर्मसु कौशलम, हा कुशलता पाहिजे, आत्मविश्वास पाहिजे. ज्ञान असलं तर आत्मविश्वास निर्माण होतो नक्की. आणि मला खात्री आहे तुम्ही सुद्धा सगळेजण महान आहात. आणि महानता कुठून प्रगट होते? या तत्वाला धरून आचरण केलं तर शक्य होते. म्हणून शौच, संतोष, तपस्वाध्याय आणि ईश्वर प्रणिधान, जे कार्य कराल ना ते ईश्वर बुद्धीनं समर्पित भावनेनं करा, सेवेसाठी करा. अंतरंग शुद्ध होणं हा त्यातला महत्वाचा भाग आहे. आपण कर्तव्य कर्म काय मिळवायला करत नाही, आपण कर्तव्य कर्म सेवाभावना करत गेलो ना की आपलं अंतरंग जे स्वच्छ शुद्ध आणि निर्मळ होते ना तेच तुम्हाला ध्यान आणि समाधीकडे घेऊन जाते. म्हणून हे यमनियम फार महत्वाचं आहे.